नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्पेशल सार. त्याला अनेक भागांमध्ये कटाची आमटीसुद्धा म्हणतात. हे सार बनवण्यासाठी या ठिकाणी मी हे पुरण करताना जे काही डाळीचे पाणी उरते ते आहे आणि त्यासोबतच इथे ही पुरणातलीच थोडीशी चण्याची डाळ इथे मी घेतलेली आहे. तर या सारणापासून आपल्याला मस्त काळीशार अशी कटाची आमटी बनवायची आहे, सार बनवायचा आहे. तर चला अगोदर आपण आमटीसाठी लागणारे साहित्य बघू. कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडेसे अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. हा एक कांदा मी अख्खा कांदा आहे, हा मी गॅसवरच भाजून घेतलेला आहे गॅसच्या फ्लेमवर. हा आपल्याला कांडून घ्यायचा आहे. त्यासोबतच हे खोबरे देखील मी गॅसवरच भाजून घेतलेले आहे, हे सुद्धा आपल्याला कांडून घ्यायचे आहे. फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला इथे बारीक चिरलेला कांदा, त्यासोबतच बारीक चिरलेला एक टोमॅटो. चला आता आपण सार बनवण्याची कृती बघू. या ठिकाणी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले आहे. यामध्ये आता आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊ. थोडीशी मोहरी मी यामध्ये टाकते. जिरे मोहरी आपली तडतडली आहेत, तर यामध्ये मी कांदा टाकून घेते. कांदा आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे. मैत्रिणींनो, आपला कांदा लालसर होत आहे तोवर मी इथे हा जो भाजलेला कांदा होता तो सुद्धा कांडून घेतलेला आहे आणि त्यासोबतच भाजलेले जे खोबरे होते ते सुद्धा मी इथे खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेले आहे. तर आता आपला कांदा लालसर झालेला आहे. आता त्यामध्ये मी हे भाजलेला कांदा आणि खोबरे याचे मिश्रण टाकणार आहे. तुम्ही बघू शकता कांदा लालसर झालेला आहे. यामध्ये मी अगोदर खोबऱ्याचे मिश्रण टाकणार आहे. यासोबतच आपल्याला कांद्याचेही मिश्रण यात टाकून घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. हे बघा, आपले मिश्रण या ठिकाणी छान तेलामध्ये भाजलेले आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे.
हे सर्व सारण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी टोमॅटो टाकत आहे. टोमॅटो पण आपल्याला छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आपले सर्व मसाले आता झालेले आहेत. यामध्ये मी तिखट टाकून घेते. त्यासोबतच थोडीशी हळद मी टाकत आहे, एक चमचा मीठ. हे सर्व मिश्रण आपण तेलामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये आपले चण्याच्या डाळीचे जे आपण पातळ मिश्रण करून ठेवले होते ते यात टाकणार आहोत. आणि हे सर्व आपल्याला आता एकजीव करायचे आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार एक ते दोन वाटी पाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि एक मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाणी ओतते मी यामध्ये. तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग या ठिकाणी आलेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी इथे काळा मसाला टाकणार आहे. हा मसाला आपण सारामध्ये मिक्स करून घेऊ आणि गॅसची फ्लेम फुल करून एक उकळी येऊ देऊ. मैत्रिणींनो, आपल्या साराला छान अशी उकळी आलेली आहे. अजून एक दोन मिनिट आपण छान उकळी येऊ देऊ आणि आपला सार तयार आहे. आपण सर्विंगच्या पॉटमध्ये काढून घेऊ.
तर मैत्रिणींनो, तयार आहे आपला सार कटाची आमटी. माझ्या या पद्धतीने तुम्ही हा मराठवाडा स्पेशल सार करून बघाल आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. Bye bye.